सोलापूर माढा ब्रेकिंग, वाळू माफियांकडून वकिलावर जीवघेणा हल्ला. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टेंभुर्णीत ही घटना घडली आहे. ॲडव्होकेट पांडुरंग कुबेर तोडकर असं हल्ला झालेल्या वकिलाचं नाव आहे. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या वकिलावर पुण्यात उपचार सुरू आहेत. आमच्या वाळू पॉईंटची माहिती dysp व इतर अधिकाऱ्यांना का दिली या कारणावरून मारहाण झाल्याची माहिती सांगतानाच मला नग्न करून मारलं असून त्याचा व्हिडिओ देखील आरोपीकडे असल्याचं जखमी वकिलांनी बोलताना व्हिडिओमध्ये सांगितलंय. टेंभुर्णी पोलिसात सोनू पराडे, अमर पराडे, अक्षय गुंड यांच्यासह एकूण 7 ते 8 वाळू माफियांनी हा हल्ला केला असून यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास सुरू आहे.
काय फोन करून बोलवून घेतलं आणि फुटजळगाव माझ्या शेताच्या खाली सिनामाडाजवळ त्यांचा वाळूचा पॉईंट चालू आहे, तिथं तू dysp मॅडमला आणि पोलीस स्टेशनला आणि शासकीय यंत्रणेला कळवतोय असं म्हणून कुठलंही काय न करता मला मारायला चालू केलं. आणि आम्ही ह्याच्या आधी पण 302 केलं आणि तुला तवला संपवल्याशिवाय आमचा वाळूचा पॉईंट चालणार नाही अशी धमकी देऊन आमचं 8-10 लाख रुपये बुडल्यात आहे. तू सगळ्यांना फोन करून आमचा पॉईंट चालवून देत नाही म्हणून मला बेदम जीव मारण्याच्या हेतूने मारलेला आहे.
किती जण होते?
8 ते 10 जण असतील.
त्यात
बाकीच्यांची नावं माहीत नाहीत मला, मी ओळखत नाही त्यांना.
सोनू पराडे आणि अजून कोण होता?
छोटू पाटील, छोटू पराडे पाटील.
त्याचा बारका भाऊ. ओके.